सोडवतील ना यांनी. काय ते
विकासाच्या मुद्द्यावर 3000 कोटींचा निधी आणला म्हणतात, काही जण काही म्हणतात. आता जे लोक म्हणतात की या पाटलांनी उभं केलं त्या पाटलांनी, यांच्यासाठी पहिल्यांदा तुमचं काय उत्तर असणार?
नाही, त्याच्याबद्दल तर उत्तर मी दिलेलंच आहे की मला दोघांनी व कुणाही उभा केलेलं नाही. मी माझ्या जन्मदात्या आईवडिलाची शपथ घेऊन सांगितलेलं आहे की मी या मतदारसंघातला जो गॅप आहे, या दोन्ही पाटलांना जे दिलेला धोका आहे मतदारांना, सामान्य नागरिकांना, ते कुठं तर नाराजी होती, ते दूर करण्यासाठी आणि त्याचा एक पर्याय म्हणून, उत्तम पर्याय म्हणून मी उभा टाकलो.
जाधव साहेबांचा जाधव साहेबांचा
विजय, विजय. एक मिनिट, एक मिनिट,
मतदारसंघामध्ये सध्या तरुणांच्या हाताला रोजगार नाही, महिलांच्या हाताला सुद्धा रोजगार नाही, तर या रोजगाराच्या दृष्टीने तुमचा काय जाहीरनामा असणार आहे किंवा या रोजगाराच्या कुठल्या पद्धतीच्या संधी आपण मतदारसंघात उपलब्ध करून देणार?
2 मिनिटं थांब. जाहीरनामा मी प्रत्येक घरोघर नेऊन दिलेला आहे आणि MIDC मध्ये सोयाबीन प्रोसेसिंग असेल, ऊसावरचा गुळ उद्योगाचा असेल किंवा तुरीचे डाळ मिलचा असेल, असे जी काही आपल्या इथं जे कच्चा माल उपलब्ध आहे ते पक्का कसा करता येईल आणि ते पक्क्या मालासाठी जे गुंतवणूक करणारे जे आहेत त्याच्यासाठी इथं जे वातावरण सुपीक जे करता येईल, ते व्यापारी कसे इथं आणता येतील, त्याच्यासाठी मी त्यांच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
साहेब
त्याच्यातून रोजगार.
माजी आमदार
साहेब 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 साहेब
यांनी या मतदारसंघामध्ये पक्ष उमेदवार नवीन चेहरा म्हणून आपल्या नावाचा उल्लेख केला, या संदर्भात काय सांगताय?
साहेब
करणारच ना.
आदरणीय खंदाडे साहेब हे अगदी तळागाळातील माझ्यासारखेच सामान्य कुटुंबातून आलेले आमदार राहिलेले आहेत, पण आणखीनही त्यांची तळागाळाशी नाळ जोडलेली आहे आणि त्यांना सर्वसामान्याचा आवाज ओळखू येते, त्यांना ऐकू येते. आता काही जणांचे कान बहिरी झालेले आहेत, त्याला आवाज ऐकू आलेला आहे. माधव जाधवकडे एक सक्षम पर्याय म्हणून लोक बघत आहेत, जनता बघत आहे, सर्वसामान्य जनता बघत आहे. त्यांना कळून चुकलंय की यावेळेस दोन्ही पाटलाला सोडून हे यावेळेस माझ्यासोबत सर्वसामान्य राहणार आहेत आणि यावेळेस नक्कीच अपक्षाचा विजय होणार आहे.
जाधव साहेबांचा जाधव साहेबांचा.
निवडून आल्याच्या नंतर महाविकास आघाडी की महायुती?
राजीनामा जी.
सपोर्ट म्हणताय का? मी अगोदरच आपल्याला सांगितलंय आणि मी आता स्टेजवर देखील आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलंय, मी पुरोगामी विचाराचा आहे आणि पुरोगामी विचारामध्ये कधीच भारतीय जनता पार्टी बसत नाही. मी पुरोगामी विचाराचा आहे. जी काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांनी जे सरकार स्थापन करतील त्यांना मी पाठिंबा देणार आहे आणि मी त्याच विचारात राहणार आहे. अजिबात भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार नाही.
ओके.
शेवटचा.